महाराष्ट्राच्या दिव्यांग क्रिकेट संघाची भव्य विजयी घोडदौड, मानस कपवर मोहोर. गुजरातमध्ये आयोजित मानस कप दिव्यांग क्रिकेट स्पर्धेत महाराष्ट्राच्या संघानं आपली चमकदार कामगिरी दाखवत विजेतेपद मिळवलंय. या स्पर्धेचं आयोजन दिव्यांग क्रिकेट खेळाडूंसाठी खास करण्यात आलं होतं आणि यामध्ये विविध राज्यांमधून संघाने भाग घेतला होता. महाराष्ट्राच्या संघानं उत्कृष्ट खेळाचं प्रदर्शन करत अंतिम सामन्यात प्रतिस्पर्धी संघावर दणदणीत विजय मिळवला आणि मानस कप चषकावर आपलं नाव कोरलं. यावेळी प्रतिक्रिया देताना संघाचे इंडिया व्हीलचेअरचे कर्णधार रमेश सरतापे यांनी संघाच्या फलंदाजांनी आणि गोलंदाजांनी जबरदस्त खेळ करत संपूर्ण स्पर्धेत वर्चस्व गाजवलं व यश खेचून आणलं. या विजयाबद्दल महाराष्ट्र संघातील खेळाडूंचं विविध स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. या यशानं दिव्यांग खेळाडूंसाठी नवी प्रेरणा मिळाली असून भविष्यात अशा अनेक संधी उपलब्ध व्हाव्यात अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. संघाचे प्रशिक्षक आणि संघ व्यवस्थापनाचा आनंद. संघाचे प्रशिक्षक आणि व्यवस्थापनानं या विजयानंतर आनंद व्यक्त केला. त्यांनी सांगितलं की खेळाडूंच्या मेहनतीचा आणि चिकाटीचा हा विजय. महाराष्ट्राच्या दिव्यांग क्रिकेटपटूंनी आज सिद्ध केलं की कष्ट आणि समर्पण यामुळे कोणतीही मर्यादा अडथळा ठरू शकत नाही. क्रिकेटप्रेमींनी आणि क्रीडा संघटनांनी दिल्या शुभेच्छा. या स्पर्धेतील महाराष्ट्र संघाच्या विजयानं संपूर्ण राज्यात आनंदाचं वातावरण निर्माण झालं असून विविध क्रीडा संघटनांनी आणि क्रिकेटप्रेमींनी संघाचं अभिनंदन केलं आहे. हा ऐतिहासिक विजय महाराष्ट्रातील दिव्यांग खेळाडूंसाठी प्रेरणादायी ठरणार असून भविष्यात आणखी मोठ्या स्पर्धांमध्ये चमक दाखवण्याचा निर्धार संघाने व्यक्त केला आहे.